लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या kalpana chawla स्पेस अकादमीचा उद्घाटन समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर भारतभूषण जोशी, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य आणि isroचे निवृत्त शास्त्रज्ञ प्राध्यापक जगदीशचंद्र मठ, राजेंद्र चतुर्वेदी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षणाधिकारी सुनील पोटे, विश्वस्त पंडित विद्यासागर, अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री, सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि अशी प्रगतिशील दृष्टी प्रयत्नांनी विकसित करावी लागते, असे मत व्यक्त करून डॉक्टर भारतभूषण जोशी पुढे म्हणाले, विज्ञान कितीही प्रगत झाले असले तरी देखील आजपर्यंत माणसाला विश्वाच्या एकूण पसारापैकी केवळ 5% माहिती उपलब्ध झाली आहे. यापुढील काळात उर्वरित माहिती उजेडात आणण्याचे काम युवा शास्त्रज्ञांचे आहे. त्यासाठी युवकांना मोठा वाव उपलब्ध आहे, असेही जोशी यांनी सांगितले. प्रत्येकाने kalpana chawla यांच्यासारखे अंतराळवीर व्हावे असे नाही, तर अभियंता, शास्त्रज्ञ, कलाकार अशा कोणत्याही भूमिकेतून मानवतेच्या प्रगतीसाठी योगदान दिले जाऊ शकते, असेही त्यांनी नमूद केले. अंतराळ विज्ञानात भारत जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश असून तो लवकरच प्रथम क्रमांकावर विराजमान होणार आहे. अंतराळ वैज्ञानिक घडवण्याच्या उद्देशाने kalpana chawla स्पेस अकादमीची स्थापना करण्यात आली असून अत्यंत काटेकोरपणे या अकादमीसाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. निवड करताना प्राधान्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. सध्याचे युग हे स्पर्धा करण्याचे नव्हे तर सहकार्य करण्याचे आहे. त्यामुळे या संस्थेसाठी isro, नेहरू स्पेस सेंटर अशा अनेक संस्थांशी सहकार्य करार करण्यात आलेला आहे, अशी माहिती भार्गव यांनी यावेळी दिली.
आज kalpana chawla स्पेस अकादमी की पहली बैच शुरू हुई है, जिसमें जो 6 साल का रेसिडेंशियल प्रोग्राम है और इसमें हम ये कोशिश करेंगे कि बच्चे लोग जो हैं वो पढ़ाई नहीं करें बल्कि स्पेस साइंटिस्ट बनने की कोशिश करें और खाली space की नहीं, हम एस्ट्रोनॉमी सारी चीज़ें जो हैं space रिलेटेड उसके बारे में हम बच्चों को सिखाएंगे। इसकी प्रेरणा जो आई है हमें ये 2 साल पहले आई और 2 साल पहले हमने जब देखा कि हिंदुस्तान नंबर 3 पे पहुंच गया है space रिसर्च में और गवर्नमेंट ने एफडीआई भी अलाउ किया हुआ है, स्टार्टअप्स भी रजिस्टर हुए हैं, तो हमने ये सोचा कि देश को बहुत सारे साइंटिस्ट की ज़रूरत पड़ेगी और ये किसी ने कैलकुलेशन नहीं किया कि हमें ये साइंटिस्ट कहाँ से आएंगे। तो हमने ये इनिशिएटिव शुरू किया जो कि एक चैरिटेबल इनिशिएटिव है।
इसमें लोगों की मदद से ये पूरी चीज़ शुरू हुई है, जो कि mainly supported by Narayan Bhargava foundation ने सपोर्ट किया हुआ है. और ये सपना 2 साल पहले शुरू हुआ और आज के दिन में ये सपना सच हुआ है. इसको शुरू करने में सारे ही चैलेंज थे, क्योंकि कोई भी आप नया इंस्टीट्यूशन शुरू करें तो सारे तरह की चैलेंज आती हैं, लेकिन मेन जो चैलेंज थी सबसे पहला करिकुलम, क्योंकि हम ये जो कर रहे हैं ये पहली बार हिंदुस्तान में ही नहीं वर्ल्ड में हो रहा है, इसका कोई एग्जाम्पल नहीं है. तो हमें सब जगह से मदद लेके ये देखना था, क्योंकि हमें प्रोग्राम भी जो बनाना था वो फ्यूचरिस्टिक बनाना था. तो सबसे पहले जो चैलेंज थी वो करिकुलम की थी और इसके लिए isro के साथ हमने MOU भी साइन किया जो हमारे करिकुलम को वेट करते हैं. इसके बाद <clears throat> हमने isro के साइंटिस्ट, TIFR के साइंटिस्ट, IISc के साइंटिस्ट, ये सब की मदद ली जिन्होंने बैठ के ये करिकुलम बनाया हुआ है और ये isro ने अप्रूव भी, वेट भी.
kalpana chawla स्पेस अकादमीच्या अभ्यासक्रमाबद्दलची माहिती जगदीश चंद्र मठ यांनी दिली. उत्सुकता ही प्रगतीची जननी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करणे यावर अभ्यासक्रमात भर देण्यात आलेला आहे. प्रथम 2 वर्षात अंतराळ विज्ञानाची मूलभूत तत्त्व विद्यार्थ्यांना शिकवली जाणार आहेत. त्यानंतर अंतराळ विज्ञानातील विविध शाखांपैकी विद्यार्थ्यांना रस असलेल्या शाखेची निवड करून त्या शाखेचे विशेष प्रशिक्षण त्यांना देण्यात येणार आहे. अंतराळ संशोधन संस्थेमध्ये उमेदवारी हा देखील अभ्यासक्रमाचा घटक असणार आहे. त्याचप्रमाणे यशस्वी शास्त्रज्ञ घडवण्याबरोबरच नीतिवान, भावनिकदृष्ट्या सबळ व्यक्तिमत्व घडवण्यासाठी जीवनविद्येचा समावेश अभ्यासक्रमात करण्यात आला आहे, असेही प्राध्यापक मठ यांनी सांगितले. अंतराळ विज्ञानाचे प्रशिक्षण देणारी kalpana chawla स्पेस अकादमी ही भारतातील किंबहुना जगातील एकमेव संस्था असून या संस्थेत प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल असल्याची ग्वाही राजेंद्र चतुर्वेदी यांनी यावेळी दिली.
विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्ट लोणावळा यांच्यातर्फे kalpana chawla स्पेस अकॅडमी याचा आज आपण पहिल्या बॅचचं इनॉग्रेशन इथे लोणावळ्यामध्ये केलेलं आहे. याच्यामध्ये 6वी उत्तीर्ण झालेल्या मुलांना एक ऑल ओव्हर इंडियाची आपण एंट्रन्स टेस्ट घेतलेली होती. त्याच्यातनं उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यू हा बऱ्याचशा चांगल्या शास्त्रज्ञांनी घेतला आणि मग त्यांची निवड झालेली आहे. तर माझं असं सांगणं आहे की जास्तीत जास्त मुलांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा, कारण भारत आत्ता स्पेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती करणार आहे आणि इथून पुढे स्पेसशी आपल्याला खूपशा गोष्टी आणि आपले शास्त्रज्ञ लागणार आहेत. तर 8वी, 9वी, 10वी यांच्यासाठी सुद्धा आम्ही पुढच्या वर्षीपासून सुरू करू. हा सगळा जो अभ्यासक्रम 6 वर्षाचा आहे हा isroनी वेट केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये 80% प्रॅक्टिकल बेसिस असणार आहे आणि 20% आपलं थिअरॉटिकल असणार आहे.
सकाळच्या वेळामध्ये त्यांची रेग्युलर 7:15 ते 12:15 शाळा होईल आणि नंतर 2:30 ते 6:30 असा त्यांचा पूर्णपणे space अकॅडमीचा अभ्यास इथे घेतला जाईल. त्याच्यासाठी पूर्ण भारतातून बऱ्याचशा IITमधून, मिझोरामधून आणि युरोपचे डॉक्टर ब्लॉन्ट हे त्या मुलांना शिकवायला येणार आहेत. nasa मधून डॉक्टर कुशला ह्यासुद्धा शिकवायला येणार आहेत. म्हणजे ह्या सगळ्या संधीचा फायदा. बरं, ह्याच्यासाठी आपण कुठल्याही आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलांनासुद्धा फुल स्कॉलरशिप 6 वर्षाची देणार आहोत. त्यामुळे फक्त बेस्ट ब्रेन्ससाठी आपण हे हंटिंग करतोय आणि हे देशनिर्मितीसाठी आपण कार्य करतोय. तर जास्तीत जास्त मुलांनी यात सहभागी व्हावं आणि निव्वळ भेट द्यायला म्हणून जरी तुम्ही आलात तरी तुम्हाला ह्या प्रकल्पाची माहिती मिळू शकेल. तर माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलांनी, विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा. पात्रता म्हणजे 6वी पास आत्ता आपण ह्या वर्षी ठेवलं होतं isroच्या गाईडलाईन्सवर, पण नंतर खूपशा मुलांचं असं झालं की आमचं 7वी झालंय, 8वी झालंय, पण आम्हाला शिकायचंय. तर आता isroनी गाईडलाईन दिलेत की तुम्ही त्यांच्यासाठी करिक्युलम तयार करा आणि पुढच्या वर्षीपासून हे जे आत्ता 6 वर्षाचं आहे ते आपण 3, 4 आणि 5 अशा 3 वर्षांमध्ये पण विभागून space अकॅडमीचं शिक्षण देणार आहोत.
नमस्कार, मी लीना बोकील, nasa space educator आहे मी आणि kalpana chawla स्पेस अकॅडमीमध्ये बोर्ड ऑफ स्टडीजची मी मेंबर आहे आणि त्यामुळे आता मी या विद्यार्थ्यांना लवकरच शिकवायला येणार आहे. आणि बी नेट लोणावळामध्ये kalpana chawla स्पेस अकॅडमी या ऑब्जेक्टिव्हने सुरू केली आहे की लोणावळा म्हणजे एक छोटं शहर किंवा आपण म्हणतो की मुंबई pune मेजर सिटीज आहेत. लोणावळ्यामध्ये रिसोर्सेस आणि रिसोर्स पर्सन्स मिळत नाहीत, तर आम्ही इथे ही सुविधा केलेली आहे. स्पेशल लॅब्स आपण डेव्हलप केलेले आहेत, avionics, aeronautical, computers, virtual reality वगैरे. आणि विद्यार्थ्यांना जे स्टुडंट्स इथे एनरोल होतील त्यांना सिलेबसमध्ये थिअरी पण शिकवला जाईल, पण प्रॅक्टिकल एक्सपोजर जास्त असेल. म्हणजे 80% त्यांना स्वतःच्या हाताने do it yourself असे प्रयोग करून, ही एक प्रयोगशाळाच आहे स्पेशल टाईपची. आणि isroबरोबर टायअप असल्यामुळे space science अँड टेक्नॉलॉजीचं ज्ञान आणि एरोनॉटिकल एरोस्पेसचं हे सगळं नॉलेज त्यांना दिलं जाईल. आणि मग आपण म्हणू शकतो की भविष्य काळात शास्त्रज्ञ घडवू आपण. आणि येणाऱ्या काळात गगनयान मिशन होणार आहेत isroचे, गगनयान 1, 2, चांद्रयान 4, मंगलयान 2. तर भारताला आपल्या यंग सायंटिस्टची गरज पडणार आहे आणि त्यामुळे हे स्टुडंट्स आता मोठे झाल्यावर शास्त्रज्ञ होतील आणि आपण त्यांना शास्त्रज्ञ म्हणून घडवू.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता isro असेल किंवा बाकीचे space एजन्सीज असतील जे आता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.